नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाविकास आघाडी आणि महायुतीचे गलचिल्ल राजकारण सर्वांनीच बघितले. ही परिस्थिती मनसेसाठी पोषक आहे. आम्ही सुमारे 225 जागा विधानसभेत लढणार आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही विरोधात आम्ही उमेदवार उभे करणार असल्याचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. मनसे महायुती महाविकास आघाडीत नाही असेही त्यांनी शनिवारी स्पष्ट केले. विधानसभेच्या निवडणुकीच्या चाचणपाणीसाठी Raj Thackeray 3 दिवसापासून विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. नागपूर जिल्ह्यातील पदाधिकारी आणि इच्छुकांच्या भेटीदरम्यान पत्रकारांशी बोलताना Raj Thackeray म्हणाले, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा सरकारला फायदा होईल असे वाटत नाही. लोकांना काम हवे आहे, त्यांना काम द्या. ते फुकट पैसे मागत नाहीत. शेतकरी फुकट वीज मागत नाहीत. मत पाहिजे म्हणून मोफत देतात. लोकांनी दिलेल्या कराचे पैसे वाटप करीत आहेत. असे करून कसे चालणार? मध्य प्रदेशात लाडकी बहीण योजनेमुळे यश मिळाले असे नाही, त्याला इतर कारणे असतील. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळाला, दुसरा महिना कदाचित जाईल, त्यानंतर काय? याबद्दल अर्थमंत्री अजित पवार यांनी नक्कीच यांची नक्कल करून योजनेच्या पुढील वाटचालीबद्दल ठाकरे यांची शंका उपस्थित होईल. सर्वसाधारण दिवाळीनंतर निवडणूक जाहीर होईल असे वाटते. मात्र जोपर्यंत आचारसंहिता लागत नाही तोपर्यंत निवडणुकीची खात्री नाही. तरीही आमच्या पक्षांकडून उमेदवारांची चाचपणी करण्यासाठी हा दौरा होत आहे. काही ठिकाणी उमेदवार जाहीर केले, पुढे टप्प्याने उमेदवार जाहीर करू असेही Raj Thackeray म्हणाले. मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर भाष्य करण्यास ठाकरेंनी नकार दिला. आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट आहे, ती यापूर्वी सुद्धा आपण जाहीर केली असल्याचं त्यांनी सांगितले. राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या स्थापनेपासूनच महाराष्ट्रात फोडाफोडी आणि जातीपातीच्या राजकारणाला सुरुवात झाली. आज जो काही राज्यात राजकीय चिखल झाला आहे त्याला शरद पवार हेच जबाबदार असल्याचा थेट आरोप Raj Thackeray यांनी केलाय. पुलोदची स्थापना झाली तेव्हापासूनच राज्यात फोडाफोडीच्या राजकारणाला सुरुवात झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्मसुद्धा फोडाफोडीतूनच झाला. जातीपातीचे विषयी त्यांनीच लावले. आता हाच किर्ता सर्वच राजकीय पक्ष गिरवीत आहे असे Raj Thackeray म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.